नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेचा रिव्ह्यू आज आपण इथे पाहत आहोत. तर आता इथे पार्थला ऑफिसमध्ये ट्विन्स वॉच गिफ्ट मिळालेले असतात आणि ते गिफ्ट मिळालेले वॉचेस काव्याला तो दाखवत असतो आणि काव्या ते पाहत असते. तेवढ्यातच काव्याच्या हातून पार्थचं घड्याळ खाली पडतं आणि ते फुटतं. आता त्यानंतर इथे आजच्या भागामध्ये काव्या पार्थला म्हणत असते, अहो असं कसं फुटलं घड्याळ माझ्या हातून, आजच तुम्हाला हे गिफ्ट केलं होतं आणि आजच माझ्या हातून हे पडून फुटायचं होतं का?
आजच
सॉरी सॉरी पार्थ, मी हे मुद्दामून नाही केलं. आता इथे काव्या चांगलीच गडबडलेली असते, मी मुद्दामून नाही केलं पार्थ, खरंच सांगते मी, माझ्या बाबतीतच असं का होतंय काय माहीत, असं काव्या वारंवार सॉरी म्हणत असते. आता पार्थ इथे म्हणतो don't me sorry. आता काव्या इथे पार्थला सारखं सॉरी सॉरी म्हणत असते.
आरी
आता पार्थ म्हणतो don't me sorry, अशा चुका होतात हातून. आता इथे पार्थ सरका तुम्ही, तुमच्या पायाला काच लागेल असं म्हणून त्या काचा गोळा करायला लागतो. आता पार्थ इथे काचा गोळा करत असतो आणि काव्या पाहतच असते. काव्याला हा प्रश्न पडलेला असतो की पार्थना माझा रागच आलेला नाही. काचा गोळा करून झाल्यानंतर पार्थ पुन्हा ते फुटलेलं घड्याळ पाहत असतो आणि काव्या ते हातात घेते आणि म्हणते, घड्याळ तुम्हाला किती प्रेमाने तुमच्या क्लायंट्सनी दिलं होतं, जे माझ्या हातून फुटलं, तुम्हाला राग नाही आला?
हे
आता इथे काव्याचं असं बोलणं ऐकून पार्थ म्हणतो, नाही मला राग नाही आला आणि असंही माझी वेळ घड्याळ नाही ठरवत, मी स्वतः ठरवतो. आता इथे काव्याला ते घड्याळ फुटलं म्हणून खूपच वाईट वाटत असतं. पार्थ म्हणतो, मी ह्या काचा डस्टबिनमध्ये टाकून येतो. त्यानंतर काव्या खूपच नाराज झालेली असते. आता इथे किचनमध्ये मानिनी काहीतरी आवरावर करत असते. त्यावेळेला पार्थ डस्टबिनमध्ये काचा टाकायला येतो. त्यावेळेला मानिनी म्हणते, काय रे? त्यावेळेला पार्थ म्हणतो, काही नाही, काच फुटली. आता मानिनी म्हणते, काच फुटली कशाची, तुला लागलं नाही ना?
तुझी
आणि काच फुटणं वाईट असतं, कुठली काच फुटली सांग पहिल्यांदा मला. आई सांगतो जरा थांब. मानिनी म्हणते, हा मग सांग लवकर. त्यावेळेला पार्थ म्हणतो, अगं आई टेन्शन घेऊ नकोस. आता मानिनी म्हणते, ओके मी रिलॅक्स आहे, सांग आता काय झालं आहे. आता इथे पार्थ म्हणतो, क्लायंट्सनी माझ्यासाठी आणि काव्यासाठी ट्विन्स वॉच गिफ्ट केले होते आणि ते काव्याच्या हातून पाहता पाहता खाली पडलं आणि फुटलं. आता हे ऐकून मानिनी थोडी चिडतेच. आता ती म्हणते, अशी कशी वागते काव्या बरं, तिच्या हातून असं कसं घड्याळ पडतं, वेंधळ्यासारखीच वागते कधी कधी तरी.
वेंधळ्या
आता इथे पार्थ म्हणतो, अगं आई मुद्दामून नाही केलं, ॲक्सिडेंटली झालंय ते. आता इथे मानिनी चिडूनच म्हणते, असं काही प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट ॲक्सिडेंटली होते का, कधी कधी अवसानच नसतं तिच्या हातामध्ये. आता इथे पार्थ म्हणतो, अगं आई असं का बोलतेस तू? मानिनी म्हणते, बोलणार मी, कारण प्रत्येक चूक तिची मी पाठीशी घालणार नाहीये आणि लगेच तू तिची बाजू घेऊ नकोस. त्यानंतर मानिनी म्हणते, आणि तिच्या घड्याळाचं काय झालं रे? त्यानंतर पार्थ म्हणतो, त्यांचं घड्याळ व्यवस्थित आहे. आता इथे पार्थ म्हणतो, ठीक आहे, आम्ही आता जोडीनं घड्याळ नाही घालू शकत, पण त्या तर घालतील ना. आता इथे पार्थ पुन्हा मानिनीला म्हणतो, अगं आई टेन्शन घेण्यासारखं काहीच नाहीये, फक्त घड्याळाची काच फुटली, मी आलोच म्हणून पार्थ तिथून निघून जातो. आता मानिनी स्वतःच्या मनात विचार करायला लागते. पुन्हा तिच्या मनात काव्याबद्दल निगेटिव्ह विचार यायला सुरू होतात. ती मनातल्या मनात विचार करत असते, काव्याला दोघांना सोबत मिळालेली कोणतीच गोष्ट नको आहे का? तिच्या मनात तर काही नाही ना? ती बोलते एक आणि वागते काही भलतंच. तिने मुद्दामच पार्थचं घड्याळ फोडलं नसेल ना? तिच्या मनात काहीतरी वेगळंच चालू असेल का? असा काव्याबद्दल मानिनी सगळा निगेटिव्हच विचार करत असते. तेवढ्यातच इकडे आता काव्या हातामध्ये घड्याळ घेऊन पाहत असते. काव्या थोडी निराशच असते. आता ते घड्याळ हातात घेऊनच काव्या स्वतःच्या मनाशी विचार करत असते, पार्थ तुम्ही किती खरंच ग्रेट आहात. मी त्या जागी असते तर खूपच चिडले असते, मी तर खूप दंगा केला असता, पण तुम्ही तसं केलंच नाही. तुम्ही स्वतः शांत बसून मला देखील शांत केलं. कमालीची शांतता आहे तुमच्यामध्ये. आता इथे काव्या म्हणत असते, पार्थ देशमुख मी तुम्हाला चांगली वेळ देईन की नाही ते माहीत नाही, पण हे घड्याळ दुरुस्त करून नक्की देईन, प्रॉमिस आहे हे काव्याचं, असं म्हणताच इकडे आता विक्रम फोनवर बोलतानाचा सीन दाखवला आहे. आता विक्रम इथे त्याच्या मैत्रिणीबरोबर बोलत असतो आणि म्हणत असतो, नाही नाही आपला गेट टुगेदर तर व्हायलाच हवा, नाही तो सांग ना, सांग कधी भेटायचं आहे, आपण भेटूया. तेवढ्यातच विक्रम असे फोनवर मैत्रिणीबरोबर बोलत असतानाच मानिनी रूममध्ये येते. आता विक्रम म्हणत असतो, तुला नाही म्हणायची मिजाज आहे का माझी, तू म्हणशील तसं. आता इथे मानिनी थोडीशी चिडलेलीच असते, घरातील आवरावर करत असते. विक्रम फोनवर म्हणत असतात, बायकोशी बायकोला नाही नाही आपण म्हणजे बायकोला खुली किताब आहे, नाही नाही ती काही म्हणणार नाही, असं म्हणत विक्रमची फोनवर गंमत चाललेली असते. तेवढ्यातच आता मानिनी थोडीशी चिडलेली आहे हे विक्रमच्या लक्षात येतं. आता मानिनी इथे विक्रम फोन ठेवण्याची वाट पाहत असते, पण विक्रम काही फोन ठेवत नसतात म्हणून ती थोडीशी चिडते. आता मानिनी असं चिडलेलं आहे पाहून विक्रम फोनवर म्हणत असतात, मीनाक्षी फोन ठेवतो आता मी, मला असं वाटत आहे माझी लाडकी बायको थोडीशी जलस होत आहे. आता विक्रम आणखीन थोडी गंमत करतो, नाही नाही मीनाक्षी नाही नाही, बायको आता हातामध्ये लाटणं घेईल, समोरून हल्ला व्हायच्या अगोदर फोन ठेवतो, बाय बाय म्हणतो आणि विक्रम फोन ठेवतो. आता इथे मानिनी आणखीन जास्त चिडलेली असते. आता इथे मानिनी चिडलेलीच असते, ही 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 काय करत बोलताय तुम्ही तिच्याशी असं म्हणते. किती वेळ बोलताय तुम्ही फोनवर आणि तिला काय सांगायची गरज आहे बायको लाटणं घेऊन येईल म्हणून, किती वेळ बोलावं याला काही सीमा आहे की नाही. त्यावेळेला विक्रम म्हणतात, अगं नाही काही फार वेळ बोलत नव्हतो आम्ही, इन जनरल बोलत होतो आम्ही. आता मानिनी म्हणते, इन जनरल म्हणजे किती वेळ बोलायचं असतं ते, सतत आपले मीनाक्षीशी बोलतच असता तुम्ही आणि त्या मीनाक्षीला सुद्धा कळत नाही किती वेळ बोलावं ते, कठीण आहे बाबांनो तुमचं असं म्हणते. आणि मानिनी जाऊन खुर्चीवर बसते. आता विक्रम म्हणतात, अगं मानिनी काय झालं आहे, थोडं ऐकून तर घे. आता मानिनी म्हणते, मीच ऐकून घेऊ का? इथे घरात कुणाचं काय चाललं आहे याची तुम्हाला काही खबरच नसते. या घरामध्ये कुणाचं काय चालू असतं हे कळतच नाही मला. नाही नाही, आता बाहेरच्या व्यक्तीशी जास्त बोलायचंच नाही कोणी. आता विक्रम म्हणतात, मानिनी तू या अगोदर असं काही बोलली नाही, काय झालंय काय तुला? आता मानिनी म्हणते, हा मलाच विचारा, कठीण आहे बाबांनो तुमचं, तुम्ही फक्त तुमच्या मैत्रिणीशी बोलत असता आणि घरात काय सुरू आहे हे तुम्हाला माहीतच नसतं. आता विक्रम म्हणतात, काय म्हणतेस तू, काय काय चालू आहे घरामध्ये आणि तुला काय म्हणायचं आहे, माझं घरामध्ये लक्षच नाहीये. त्यावेळेला मानिनी म्हणते, अहो लक्ष असणं म्हणजे घरामध्ये कुणाच्या आयुष्यात काय चालू आहे हे माहीत असणं गरजेचं असतं. आता विक्रम म्हणतात, अगं मी या सगळ्याकडे लक्ष देत नाही, पण तुझं या सगळ्या गोष्टींकडे बारीक लक्ष असतं ना. आता इथे विक्रम थोडं मानिनीचं कौतुक करतात. आता म्हणतात, माझी मनू सगळ्या गोष्टींमध्ये इतकी तरबेज आहे की मला कोणत्या गोष्टीमध्ये लक्ष देण्याची गरजच नाही. आता मानिनी म्हणते, हा मी सगळ्यांची काळजी करायची पण हरकत नाही, पण मी कुणाची का काळजी करत आहे हे विचारण्याची तसदी सुद्धा घ्यायची नाही का? आता इथे विक्रम म्हणतात, अच्छा अच्छा, म्हणजे तू कुणाची चिंता करतेस, का चिंता करतेस हे तुला कोणी विचारत नाही म्हणून तू चिडलेस का? हा ओके, तू चिडली नाहीयेस, रुसलेस तू. आता विक्रम मानिनीला थोडं गुलुगुलू करायला लागतात, गालावर हात लावतात, मनू मनू करतात. त्याला मानिनी चिडून दुसरीकडे निघून जाते. आता विक्रम इथे मानिनीला मनवण्याचा प्रयत्न करत असतात. आता विक्रम इथे मानिनीसाठी सोड सोड सखे हा रुसवा हा बोला असं काहीतरी गाणं म्हणत असतात. आता हेच गाणं सुरू ठेवून इथे नंदिनी जीवाच्या मागे रुसवा सोडण्यासाठी लागलेली असते. आता नंदिनी मात्र हे गाणं मोठ्या आवाजात लावून जीवाच्या मागे मागे करत असते, पण जीवा काही मानायला तयारच नसतो. आता नंदिनीचं हे वागणं पाहून जीवा रुसवा सोडत नाही, पण तिच्यावर चिडतो. इनफ इनफ नंदिनी, बास कर हे. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अहो काय झालंय तुम्हाला इतकं चिडायला? आता इथे जीवा म्हणतो, मी अजिबात मस्करी करण्याच्या मूडमध्ये नाहीये. आता इथे नंदिनी थोडीशी चेहऱ्यावर स्माईल आणून म्हणते, पण जीवा तर मस्करी करत जगतात ना. आता इथे जीवा पुन्हा चिडून नंदिनीला म्हणतो, हा मी मस्करी करणारा, घरात पडीक असलेला एक उडानटप्पू मुलगा आहे असंच सगळ्यांना वाटतं ना. आता इथे जीवाचं हे वागणं पाहून नंदिनी म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुम्ही सगळं हे फारच मनाला लावून घेतलंय. आता इथे जीवा चिडून म्हणतो, प्लीज माझी माझी स्पेस मला देशील का, मला एकटं थांबू दे, जा प्लीज, असं म्हणून जीवा तेथून निघून जातो. आणि नंदिनीला थोडंसं आश्चर्य आणि वाईट देखील वाटतं. आता पुन्हा इथे मानिनी आणि विक्रमचा सीन दाखवला आहे. आता विक्रम मानिनीला म्हणत असतात, बरं सांग आता काय झालं आहे. त्यावेळेला मानिनी म्हणते, तुमचं फक्त बाहेर लक्ष असतं, घरामध्ये काय सुरू आहे याकडे नसतं. आता इथे विक्रम म्हणतात, अगं काय लक्ष द्यायचं आहे, सगळं घरात चांगलं तर चालू आहे. त्यावेळेला मानिनी म्हणते, तुम्हाला असं दिसत आहे चांगलं चालू आहे ते.
आता इथे मानिनी म्हणते जीवा आज जेवायला सुद्धा आलेला नाही, पार्थचं घड्याळ सुटलंय आणि काव्या असं म्हणताच मानिनी शांत होते. आता विक्रम म्हणतात काय काव्याचं काय? आता मानिनी शांतच बसते. मग विक्रम म्हणतात असं काय मानिनी, बोल, तुझ्या मनात काय आहे ते बोलून टाक. आता विक्रम म्हणतात हा जीवाचं काय म्हणालीस तू, जीवा जेवायला आला नाही आहे, मी त्याच्यासाठी चिकन बर्गर मागवतो, गणपतीच्या दिवसांमध्ये व्हेज खाऊन फक्त कंटाळला असेल ना, बघ हे मागवल्यानंतर पटकन जेवायला सुरू करेल.
ठीक
चला जीवाचा तरी प्रश्न सुटला. आता काय पार्थचं काय म्हणतो तीस? मानिनी म्हणते त्याचं घड्याळ फुटलं. त्यावेळेला विक्रम म्हणतात हा हा अच्छा, आमच्या त्या क्लायंट्सनी दिलं होतं त्याला ते गिफ्ट. आता विक्रम म्हणतात हा ते घड्याळ काव्याला आणि पार्थसाठी दिलं होतं. अगं तुला सांगतो मानिनी, ते क्लायंट्स एवढे खुश होते पार्थवर, केवढे स्तुती करत होते, त्यांचं तोंड तरी दुखत होतं की नाही काय माहीत. पुन्हा इथे विक्रम थोडीशी गंमत करायला जातात पण स्वतःला कंट्रोल करतात, नाही नाही आता गंमत करायची नाही, फोकस फोकस. पुन्हा म्हणतात हा आपण कुठे होतो, पार्थच्या घड्याळावर होतो. आता इथे विक्रम म्हणतात हा आता पार्थचं घड्याळ तुटलंय ना, अगं ठीक आहे घड्याळ तर तुटलंय, नातं तुटलेलं नाहीये ना.
आता
त्यावेळेला मानिनी आणखीन चिडते. आता इथे विक्रम म्हणतो अगं चिडू नको, मला असं म्हणायचं नाहीये, हा काही फार मोठा प्रॉब्लेम नाहीये, फार काही टेन्शन घेऊ नकोस. हा आता घड्याळ फुटलंय ना तर आपण काच बसवून घेऊ किंवा नवीन घेऊ, झालं. हा आता पार्थचा प्रश्न सुटलेला आहे, आता काव्याच काय बोल. त्यावेळेला मानिनी थोडी शांतच राहते. आता विक्रम येते पुन्हा पुन्हा काव्याचं काय काव्याचं काय बोल असं म्हणत असतात. तेवढ्यात मानिनी स्वतःच्या मनात म्हणते काव्याबद्दलची अस्वस्थता सांगू का मी विक्रमला? पण मानिनी काहीच न बोलता विक्रमच्या समोरून उठते आणि उभी राहते. आता विक्रम पुन्हा मानिनीकडे येतात, अगं मनू तू असं म्हणताच कोणाचा तरी फोन येतो आणि तो फोन विक्रमच्या मैत्रिणीचा असतो. आता तो फोन मैत्रिणीचा आहे पाहून विक्रम म्हणतात नाही नाही मी नाही फोन उचलत, मी माझा वेळ आता बायकोला देणार आहे. हा बोल मनू तू काय म्हणत होतीस? त्यावेळेला मानिनी चिडून म्हणते नाही नाही काय नाही, घ्या घ्या तो फोन घ्या. मा विक्रम म्हणतो नाही ग नाही हो, घ्या फोन, ती वाट पाहत आहे. असं म्हटल्यावर विक्रम फोन उचलतात आणि मैत्रिणीशी बोलायला सुरू करतात.
आहे.
आता मानिनी येते मान डोलवत शांतच बसते. पुन्हा इथे आता वसू आत्या आणि रम्याचा सीन दाखवला आहे. रम्या आणि वसू आत्यांनी अंगावरची नोकराची पांढरी कपडे काढून टाकली आहेत आणि नवीन छान कपडे घालून तयार झालेले आहेत. आता इथे वसू आत्या स्वतःला आरशामध्ये पाहत म्हणत असतात, रम्या काय रुबाब होता ना आपला तो, मी छान छान रोज नवीन साड्यांच्या घड्या मोडत होते, छान छान दागिने घालत होते, छान घरात रुबाबामध्ये मिरवत होते मी, आणि आता आता ही घाणेरडी नोकरांची कपडे घालावी लागत आहेत आम्हाला. आता इथे रम्या देखील म्हणते हो ग आई, मी देखील किती छान छान ड्रेस घालायचे, त्यावर मॅचिंग ज्वेलरी घालायची, मस्त हेअरस्टाईल सुद्धा करायची, आणि आता आता हे फडतूस कपडे घालावे लागत आहेत. आता इथे वसुआत्या म्हणतात हो बाई खरंच आपल्याच रूममध्ये आपलीच कपडे चोरून घालावी लागत आहेत. आता इथे रम्या म्हणते आई हे कपडे मला असे चोरून नाही वापरायचे आहेत.
आधीसारखी छान घालून मिरवायचं आहे मला. आता इथे वसुआत्या म्हणतात रम्या लवकरच ती वेळ येणार. रम्या म्हणते अगं आई कधी येणार? वसुआत्या म्हणतात येणार येणार, थोडंसं थांब. आता इथे रम्या म्हणते रोज आपण तोंडाची वाफ दव दवडतो पण होत तर काहीच नाही. असं दोघीजण बोलतच असतात, तितक्यातच दार कोणीतरी खटखटतं. आता या दोघींनी इथे चोरून ही कपडे अशी छान छान घातलेली असतात. आता दरवाजाच्या बाहेर मानिनी आणि काव्या आहे काय असं वसुआत्यांना वाटतं आणि वसुआत्या आणि रम्या तर खूपच घाबरलेले असतात. त्यांनी या कपड्यामध्ये पाहिलं तर काय होईल. आता इथे काव्या बेडवरचं ब्लँकेट घेते आणि वसुआत्यांना म्हणते हे अंगावर घे. अगं काव्या काय करतेस तू? वसुआत्या म्हणतात. त्यावेळेला रम्या ते ब्लँकेट छान वसुआत्यांच्या संपूर्ण अंगाभोवती गुंडाळते आणि दरवाजा उघड म्हणते. आता वसुआत्या दार उघडतात आणि रम्या दा दाराच्या पाठीमागे लपलेली असते. वसुआत्या दार उघडतात, पाहतात तर काय घरातील कामवाली असते. वसुआत्या चिडतात आणि म्हणतात तू आहेस व्हय? त्यावेळेला वसुआत्या म्हणतात इतक्या रात्री का आलेस तू? त्यावेळेला ती म्हणते मी सकाळी पाच वाजता गावाकडे जाणार आहे ना म्हणून सांगायला आले. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात इतक्या रात्री कोण सांगायला येतं का गं? त्यावेळेला ती नोकरानी म्हणते बरं ते ठीक आहे पण तुम्ही अंगाभोवती असं ब्लँकेट का गुंडाळलं आहे? त्यावेळेला वसुआत्या म्हणतात का मला थंडी वाजत आहे म्हणून मी गुंडाळलं आहे. आता इथे कामवाली म्हणते बरं बरं तुम्हाला थंडी वाजत आहे का, ठीक आहे झोपा तुम्ही, मी जाते असं म्हणून ती तेथून निघून जाते. आता वसुआत्या पटकन दार लावून घेतात. पुन्हा इथे वसुआत्या चिडचिड करायला लागतात, म्हणे सकाळी पाचला उठायचंय, घरातली सगळी कामं करायची. आता रम्या म्हणते हे सगळं त्या नंदिनीमुळे होतंय, तिला ना चांगली अद्दल घडवायला हवी पण कशी घडवावी तेच कळत नाही. आता इथे रम्या म्हणते आई तू मला नंदिनी आणि जीवाचा व्हिडिओ दाखवला होतास ना, त्याचं काही पुढं होणार आहे की नाही? आता इथे वसुआत्यांनी नंदिनी आणि जीवाचा वाद झालेला थोडा पाहिलेला असतो आणि वसुआत्या स्वतःच्या मनाशी म्हणत असतात नंदिनीला कशी अद्दल घडवायची ते मला माहीत आहे आणि आज अनायसे मला असा पत्ता मिळाला आहे की मला माझं काम करणं आणखीन सोपं होईल. असा विचार करत असतानाच रम्या म्हणते अगं आई काय काय कुठे हरवलीस? असं दोघी बोलतच असतात. तितक्यातच वसुआत्यांना कोणाचा तरी फोन आलेला असतो. त्यावेळेला त्या फोनवर कोणतरी एक माणूस बोलत असतो. तो म्हणत असतो तुम्ही मला एक फोटो पाठवला होता, जीवा आणि नंदिनीचा आनंदी असतानाचा फोटो, त्या फोटोचं पुढे काय करायचं आहे ते सांगा मला. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात सांगते लवकरच सांगते असं म्हणून वसुआत्या तो फोन कट करतात. आता तो माणूस कोण आहे ते इथे दाखवलेला नाही. आता इथे वसुआत्या म्हणतात आता मी जीवाच्या आयुष्यामध्ये सुरुंग पेरणार, त्याचा स्फोट नंदिनीच्या आयुष्यात होईल. लवकरच नंदिनी अशी एक वस्तू गमावेल जी की तिला सगळ्यात जास्त प्रिय आहे असं म्हणताच रम्या म्हणते आई हा माणूस कोण होता ग? आता इथे वसुआत्या म्हणतात वेळ आल्यावर कळेल रम्या, आणि ज्या वेळेला हे कळेल ना त्यावेळेला आपण पुन्हा आपल्या रुबाबामध्ये राहायला लागू असं म्हणून वसुआत्या स्वतःशीच हसायला लागतात. त्यानंतर पुन्हा इथे काव्याचा आणि पार्थचा सीन दाखवला आहे. काव्या अभ्यास करत असते आणि पार्थ झोपलेला असतो. काव्याचं इथे शांतपणे वाचन सुरू असतं. तितक्यातच पार्थ कंतानाचा आवाज काव्याला येतो आणि पाहते तर काय पार्थ कणत असतो आणि कुडकुडत देखील असतो.
पार्थला गार लागत असतं किंवा थंडी वाजत असते. आता काव्या एसीकडे पाहते तर एसी सुरू असतो. मग स्वतःच्या मनाशी ती म्हणते, एसी बंद करू का? तर नको नको, एसी बंद केला तर मला गरम होईल, मग यांचं काय करायचं? आता काव्या पुन्हा पार्थकडे पाहते आणि म्हणते, एसी तर कमी करू शकत नाही, मला गरम होईल आणि नाही बंद केला तर रात्रभर हे असे कुडकुडत राहतील, हे आजारी पडतील, काय करू? तरीसुद्धा एसी कमी करण्यासाठी काव्या रिमोट शोधायला लागते. बऱ्याच ठिकाणी पाहते पण काव्याला रिमोट काही मिळत नाही. आता रिमोट मिळत नाही म्हणून काव्या ब्लँकेट अंगावर घालायला जाते. स्वतः स्वतःशी बोलत असते, मी यांच्या अंगावर ब्लँकेट घालते म्हणजे यांना थंडी वाजणार नाही. आता हेच ब्लँकेट अंगावर घालताना व्यवस्थित करताना काव्याचा हात पार्थच्या मानेखाली सापडतो. आता काव्याला तो हात काढून घेता येत नाही म्हणून ती तिथेच खाली बसते. आता ती म्हणत असते, अरे बापरे, हात अडकला माझा. आता इथे काव्या पार्थला उठवण्याचा प्रयत्न करते, देशमुख देशमुख अशी हाक मारते पण पार्थला काही जाग येत नाही. आता इथे काव्या म्हणते, अरे एवढ्या हाका मारतोय, हलतही नाही हा माणूस, असं कसं झोपतात बरे हे? आता पुन्हा ती हात काढण्याचा प्रयत्न करते पण हात काही मानेखालून निघत नाही. आता इथे काव्या थोडीशी चिडते, कधी कधी मला असं वाटतं मी यांच्यावर फिसकारते तेच बरं असतं, फिसकारतेच मी यांच्यावर, असं म्हणून ती काहीतरी बोलणार इतक्यातच ती त्यांच्याकडे पाहते तर पार्थ शांत झोपलेला. पार्थ असं शांत झोपलेला पाहून काव्या स्वतःचा राग शांत करते.
असतो.
शांत झोपलेत ना ते, उगीच माझ्यामुळे त्यांची झोप मोड नको असं म्हणून काव्या तिथेच शांत बसते. तिचा हात पार्थच्या मानेखालीच असतो. आता मानेखाली हात अडकलेला असतो त्यामुळे काव्याची तिथेच झोप लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी पार्थला जेव्हा जाग येते त्यावेळेला पाहतो तर काय, काव्या जवळ बसलेली असते आणि तिची तिथे झोप लागलेली असते. आता पार्थला वाटतं की काव्या फक्त स्वप्नातच माझ्याजवळ झोपलेली असते आणि थोडासा टच करतो तर पाहतो तर काय, खरंच काव्या पार्थजवळ झोपलेली असते. आता पार्थला तर इथं पटतच नाही की काव्या खरंच बसून तिथे पार्थजवळ झोपलेले आहेत. आता इथे पार्थ काव्याला उठवण्यासाठी काव्या काव्या असं दोन वेळा हाक मारतो पण काव्या काही उठत नाही म्हणून जोराने ए फिसकरलेली मांजर अशी हाक मारतो. आता हे थोडं पार्थ मोठ्यानेच म्हणतो. काव्या लाट करून उठून बसते, हलते ती आणि पार्थ देखील उठून बसतो. आता इथेच आजचा भाग संपवला आहे आणि पुढील भागामध्ये काव्याचा हात पार्थच्या का मानेखाली अडकलेला असतो आणि त्यामुळे तो दुखत असतो. त्यावेळेला पार्थ म्हणत असतो, माझ्यामुळे तुमचा हात दुखत आहे ना, तर मी तुमचा हात दाबून देतो आणि काव्याचा हात पार्थ चेपून देत असतो.
तो
पुन्हा इथे युगचा सीन दाखवला आहे. युग जरा जास्तच घाबरलेला असतो, फोनवर बोलत असतो. युग फोनवर म्हणत असतो, अहो मला माहीत आहे मी माती खाल्ले, पण ही गोष्ट मी घरात कोणालाच सांगणार नाही. आणि युगचं हे सगळं बोलणं नंदिनीने ऐकलेलं असतं. आता नंदिनी युगला विचारत असते, युग काय झालं आहे, हे बघ खरं खरं सांग काय झालं आहे. आणि या दोघांचं बोलणं रम्या देखील ऐकत असते. आता या युगचा नेमका काय मॅटर आहे तेच आपल्याला पुढील भागामध्ये कळणार आहे.